नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवकार एजन्सी आज तुम्हाला शिकवणार आहे मिल्की मशीन कसं फिट करायचं. तर आज तुम्हाला हे मी पूर्ण दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही, मिल्की मशीन सोबत इतकं सगळं सामान आलेलं आहे. पन्नास फूटची नळी आलेली आहे आणि व्हॅक्यूम आलेले आहे आणि दुधाची टँक आलेली आहे, सगळं एक एच पी ची गोदरेजची मोटर आलेली आहे आणि साफ करण्यासाठी ब्रश आलेले आहे. बघू शकता. सगळ्यात पहिले हे पन्नास फूटची जी नळी आहे आपल्याला पहिले इथं लावायची आहे. इथं पूर्ण लावली की आणि दुसरा भाग आपल्याला इथं जोडायचा आहे. हा, इथं जोडली की आणि मेन गोष्ट याला तेरा नंबरचा पाना लागतो, याला पूर्ण टाईट करायचं, म्हणजे हवा वगैरे नको पकडायला, है ना. आणि हे, हे साफ करण्यासाठी त्याच्यामध्ये हे साफ करायसाठी आहे. आणि मोठं दिलेलं आहे ते नळी साफ करण्यासाठी दिलेलं आहे. आणि मेन हे ऑइल टाकण्यासाठी, त्याच्यामध्ये तीनशे किंवा चारशे एम एल ऑइल बसतं. ऑइल पूर्ण टाकायचं, तीनशे चारशे एम एल. तुम्ही बघू शकता, बघा इथं तीनशे किंवा चारशे एम एल टाकायचं. आणि ही जी दोरी आहे ही दोरी पूर्ण ऑइल मध्ये भिजवायची प्लस. आणि ही जी आहे ही नळी ही एअर साठी, याच्यामधून ऑइल पडल. आधी एक दोन दिवस ऑइल सांडू द्यायचं, मग नंतर याच्या खाली बॉटल वगैरे लावून द्यायची. आणि आणि मीटर आहे, मीटर ऑइल टाकला गेल्यावर झाकण लावून द्यायचं. झाकण बघून घ्यायचं आधी प्रॉपर लावायचं. हे वायसर राहतं, वायसर लावायचं. वायसर नंतर ही चाकी फुल टाईट करून द्यायची. सगळी आपली फिटिंग झालेली आहे. तर मग गाय गायचे ते थंड राहतात, ते आधी चांगलं स्वच्छ साफ करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपल्याला सरळ लावायचे पोझिशन मध्ये. सगळं रेडी झालेलं आहे आणि हा पन्नास फूटचा पाईप दिलेला आहे, तुम्ही कुठं पण लांबवू शकताय. आणि सगळी फिटिंग झाल्यावर आपला हा प्लग आहे आणि लावून द्यायचा, चालू करायचं बस.